दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. पोलीस ठाणे नवीन कामठी हद्दीत राहणाऱ्या 37 वर्षीय फिर्यादी यांची 15 वर्षीय अल्पवयीन मुलगी 23 एप्रिल 2018 रोजी घरी कोणाला काहीही न सांगता घरून निघून गेली होती. तिचा सर्वीकडे शोध घेतला असता ती मिळून न आल्याने फिर्यादी यांनी नवीन पोलीस ठाणे येथे दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याच्या तपासात अल्पवयीन मुलगी मिळून आल्याने तिला विश्वासात घेऊन विचारपूस केली असता तिने सांगितले की आरोपी शेरू उर्फ सोनू कुरेशी शकूर कुरेशी याने लग्नाचे आमिष देऊन तिच्यासोबत तिचे इच्छाविरुद्ध वारंवार जबरी संभोग केला व कोणाला काहीही सांगितल्यास जीवे मारण्याची धमकी दिली. यावरून आरोपी विरुद्ध पोस्को अन्वये गुन्हा दाखल करून 13 जुलै 2018 रोजी अटक करण्यात आली होती. आरोपी शेरू उर्फ सोनू कुरेशी शकूर कुरेशी विरुद्ध न्यायालयात सुरू असलेल्या खटल्यात आज 23 सप्टेंबर 2025 रोजी आरोपी विरुद्ध साक्षी पुराव्याअंती गुन्हा साबित झाल्याने न्यायालयाने आरोपीस पोस्को अन्वये 10 वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा व 2000 रुपये दंड आणि दंड न भरल्यास 2 महिने अतिरिक्त सश्रम कारावासाची शिक्षा तसेच कलम 363 भादवी अन्वये 3 वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा व 1000 रुपये दंड आणि दंड न भरल्यास 1 महिना अतिरिक्त सश्रम कारावासाची शिक्षा ठोठावली आहे.